पण या भागामध्ये आल्यानंतर उत्तम अशा प्रकारची कलाकृती पाहायला मिळते. ते म्हणजे आपल्याला इथे ही दगड आता पडलेली आहे आणि या दगडावरती तुम्ही बघू शकता आपल्याला संपूर्णपणे मंदिराच्या आकारासारखं काहीतरी पाहायला मिळते. संपूर्णपणे या दगडावरती आल्यानंतर आपल्याला उत्तम अशा प्रकारची कलाकृती पाहायला मिळते, मंदिर पाहायला मिळते, देव आहे आतमध्ये. आणि हे बघू शकता तुम्ही दोन साईडला दोन पाच फणेवाले आपल्याला इथे नाग सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय.
Bye bye.
जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय.
पनूची ऍक्टिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आलो आपण पन्हाळे काजी म्हणजे दापोली तालुक्यातील दापोली तालुक्यातील असंच एक प्रसिद्ध ठिकाण मानलं जाणारं पर्यटन स्थळ म्हणून फेमस असणारं ते म्हणजे पन्हाळे काजी.
पन्हाळे.
तर पन्हाळे काजीला आल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या पन्हाळे काजीला लेण्या आहे तिकडे. तर आपल्याला लेण्यांमध्ये काय काय पाहायला मिळते बघायला गेलो तर आम्ही जवळजवळ बाणकोटवरून आलो आहे आणि ऐंशी नव्वद किलोमीटर दूरवरून आलो आहे. तर आता बघणार आहोत आपण पन्हाळे काजी नक्की आपल्याला काय पाहायला मिळते इथे. चला बघूया जाऊन. पहिला आपण चाललो ते म्हणजे ह्या खोलीमध्ये. तर आपल्याला इथे काय पाहायला मिळते, लेण्या लेण्या म्हणतो आपण आणि लेण्या बघायला गेलं तर अशाच प्रकारचे असतात. आपल्याला इथे नक्की काय पाहायला मिळते बघूया या. तर इथं आल्यानंतर आपल्याला असं सुंदर असं म्हणजे इकडे बघू शकता तुम्ही आपल्याला खोलीच्या टाईपमध्ये आपल्याला काहीतरी पाहायला मिळते खोलीच्या आकारासारखं. आणि इथे हे बघा तुम्ही, हे इथे म्हणजे असं थोडक्यात आपण हे बोलू शकतो की खिडकीच्या आकाराचं म्हणजे पूर्ण पॅक आहे. तर हे कशासाठी ठेवलेलं आहे त्या लोकांनी काय माहिती, बट लेण्या असतात आणि लेण्या असल्या कारणामुळे लेण्या लेण्यांना असाच आकार असतो. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन आपल्याला काय पाहायला मिळते. तर इथून सुंदर अशा दरवाजामधून आत प्रवेश केल्यानंतर आपण बघतोय ते म्हणजे इथे आपल्याला संपूर्णपणे मोठ्या प्रकारचा असा हॉलचा पॅसेज पाहायला मिळतो. आणि वरती बघा, ही तुम्ही कलाकृती बघा, एकदम आपल्याला म्हणजे आपण आपल्या घराला नवीन डिझाईन काढतो त्या त्याच्या वेळे त्यावेळेला आपण ज्या प्रकारची डिझाईन देतो त्यावेळे तशी डिझाईन या कातळाला सुद्धा दिलेली आहे बघा तुम्ही. आणि ही ही खोली झाल्यानंतर इथे आपण बघतोय या खोलीच्या खांबावरती आपल्याला देवी देवतांचे म्हणजे कोरलेले हे दिसत आहेत बघा तुम्ही, चित्र आपण म्हणू शकतो, शिलालेख कोरलेले दिसत आहेत आपल्याला इथे.
आणि हे शिलालेख पाहून झाल्यानंतर त्याच्या शेजारीच आपल्याला अजून एक रूम पाहायला मिळेल. तर ही खोली सुद्धा इथे मोठी आहे आणि इथे बघू शकता आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला थंडगार अशी हवा लागते इथे, म्हणजे गार वाटते. संपूर्ण बाहेर ऊन ऊन आहे पण आपल्याला आतमध्ये आल्यानंतर सुद्धा एकदम गार वाटते. तर ही खोली पाहून झाल्यानंतर आपण हिच्या बाजूला आपल्याला दुसऱ्या खोलीत जाऊया, बघूया. तर पहिली खोलीच्या नंतर आपण बाजूच्या खोलीमध्ये आल्यानंतर तर बघू शकता आपण संपूर्ण आतमध्ये आल्यानंतर आपला आवाज घुमतोय. आणि इकडे सुद्धा बघू शकता इथे आपल्याला बसण्यासारखं इथे दिलेलं आहे, कदाचित ते बसण्यासाठी ठेवलं असावं. आणि आपला संपूर्ण ह्या लेण्यांच्या आतमध्ये आल्यानंतर आवाज घुमतोय, कारण का संपूर्णपणे खडकाच्या आतमध्ये कोरलेल्या ह्या लेण्या आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊन पाहणार तर आपल्याला नक्की काय काय पाहायला मिळते अजून. तर इथे सुद्धा इथे सुद्धा आल्यानंतर आपल्याला छोटीशी अशी खोली पाहायला मिळते. आणि ही खोली बघा तुम्ही की आपण देवाला जसं देवाला म्हणतो तशा टाईपमध्ये इथे सुद्धा आहे. आणि इथे होल बघा तुम्ही, इथून आपण त्या खोलीमध्ये पाहू शकतो, अशा प्रकारचा होल दिलेला आहे. तर या रूम मध्ये आल्यावर मी तुम्हाला मागाशी म्हटलं, जो आपण त्या रूम मध्ये गेल्यानंतर आपला जो होल दिसत होता तो या रूम मध्ये बाहेर पडतोय. म्हणजे इथे बघू शकता तुम्ही, जो आपण म्हटलं तुम्हाला तो हाच होल आहे. आपल्या त्या खोलीमधून या खोलीमध्ये आरपार दिसतोय. आणि इकडे सुद्धा बघू शकता तुम्ही, आपण मी मगाशी म्हटलं देवाला आपण देवाला बनवतो तशा टाईप मध्ये आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळतोय. पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आणि इथे सुद्धा आपल्याला भिंतीवरती असं पाहायला मिळतंय की आपण ज्यावेळेला लाकडं वगैरे ठेवतो, आणि हे बघा तुम्ही दरवाजा अडकवण्यासाठी हे सुंदर असे म्हणजे खाच खड्डे काढलेले होते त्या काळी. तर आपण बघूया इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला नक्की काय काय बघायला मिळतंय. चला, तर इथे आल्यानंतर आपण बघतोय दुसऱ्या लेणीजवळ आल्यानंतर आपल्याला या मंदिराच्या आकारासारखं स्ट्रक्चर पाहायला मिळतंय. त्या काळी कोरलेल्या दगडामध्ये वरती घुमट दिसतोय आपल्याला आणि खाली देवाचा देवारा पाहायला मिळतोय. तर मंदिराचं स्ट्रक्चर पाहून झाल्यानंतर आपण ह्या खोलीमध्ये येतो आणि ह्या खोलीमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे सुद्धा असं प्रत्येक खोलीमध्ये आल्यानंतर आपल्या देवारा टाईप मध्ये पाहायला मिळतोय. आणि ह्या खोलीतून आल्यानंतर आपल्याला इथून डायरेक्ट आपण त्या साईडला सुद्धा जाऊ शकतो. बघा तुम्हाला इथे संपूर्णपणे असा खड्डा दिसेल, आपण त्या खोलीमध्ये सुद्धा इथून डायरेक्ट जाऊ शकतो. आणि ही दगडाचा आता त्या काळात असावा किंवा आता पडलेला असावा, हे बघा असेल तुम्ही, खचत चाललेली जमीन आणि त्या कारणामुळे अशा आपल्याला भेगा पाहायला मिळते.
तर या रूम मध्ये आल्यानंतर आपण इथे बघतोय आपल्याला वेगळ्याच प्रकारचे या रूम मध्ये स्ट्रक्चर पाहायला मिळते. हा बघू शकता तुम्ही, हा इथून कदाचित पाणी जाण्यासाठी आकार काढला असावा बाहेर आणि इथे आपण निवांत बसू शकतो. आणि या रूम मध्ये गेल्यानंतर आता आपण जाऊ शकत नाही, कारण का इथे वटवाघळांची संपूर्णपणे गँग दिसते आपल्याला पाहायला.
गेला तर घुसतील उडतील ती.
अरे बेकार, लई डेंजर वाघ आहे.
अरे
तर इथे वटवाघूळ आहे, वटवाघूळ असल्या कारणामुळे जात नाही आपण, नाहीतर आपल्या अंगावर येतील ते. चला बाहेर जाऊया.
हे काय हे कोणती मूर्ती बघ?
तर इथे आल्यानंतर आपण ही वेगळ्याच प्रकारची कलाकृती बघतोय. ही बघा, हे नक्की काय आहे हे मला कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही नक्कीच कळवा. तर या लेणीजवळ आल्यानंतर आपल्याला असं समजलं, या गावातीलच एका माणसाने असं सांगितलं की तब्बल या ठिकाणी अठ्ठावीस लेण्या आहेत, या परिसरामध्ये एकूण अठ्ठावीस लेण्या आहेत. तर अठ्ठावीस लेण्या म्हणजे तुम्ही बघाय बघायला आला तर खूपच लेण्या आहेत, अठ्ठावीस लेण्या म्हणजे. तर आपण सध्या तरी बघूया, आपण या खोलीमधून बाहेर आल्यानंतर या खोलीच्या इथे जात असताना आपल्याला नक्की काय काय बघायला मिळतंय, कारण का इथे आल्यानंतर आपल्याला खूप काही पाहायला मिळतंय. हे तुम्ही खांबांचे स्ट्रक्चर बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आणि खूप मोठ्या पद्धतीमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळते.
नंदी.
त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर आपल्याला दगडामध्ये कोरलेला जुन्या काळातील नंदी पाहायला मिळते. नंदी पाहून झाल्यानंतर आपण इथे देवी देवतांचे हे बघू शकतो. एका खांब आहे, हा खांब तुटलेला आहे कदाचित, त्या खांबावरती स्ट्रक्चर आहे. हा सुद्धा खांब आहे आणि हा तुम्ही खांब कशा प्रकारचा आहे बघू शकता. हा हा काय आहे नक्की हे मला माहिती नाही, कारण का संपूर्णपणे ह्याचं स्ट्रक्चर वेगळं आहे. हा सुद्धा खांबच आहे. त्याच्यानंतर इकडे आपण हे वेगवेगळ्या खांबाचे स्ट्रक्चर पाहतो आणि आतमध्ये इथे आपल्याला समोरच पाहायला मिळते की ही कदाचित बुद्धांची मूर्ती असावी, गौतम बुद्ध आपण म्हणतो त्यांची मूर्ती असावी, कारण का आपल्याला त्यांच्या पायांचं स्ट्रक्चर जे ते पाहायला मिळते, जे वरचा भाग आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाही. या खोलीमध्ये सुद्धा वटवाघूळ आहे, त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही आतमध्ये. आणि खूप काही इकडे सुद्धा तीन रूम आहे त्याच्यामध्ये सुद्धा. तर बघूया आपण पुढे जाऊया. इथे आल्यानंतर आपल्याला वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर पाहायला मिळतं, आपण इथे बसू शकतो आतमध्ये जाऊन. त्याच्यानंतर आपण पुढे आल्यानंतर जागोजागी आल्यानंतर आपल्याला इथे खोल्या पाहायला मिळतात, रूम पाहायला मिळतात. याच्या आतमध्ये गेल्यानंतर गारवा वाटतो आपल्याला आणि आवाज सुद्धा आपला घुमतो. इकडून आल्यानंतर आपण हे पाहून झाल्यानंतर आपण या खोलीमध्ये येतो आणि या खोलीमध्ये आल्यानंतर समोरच आपलं दर्शन होतं म्हणजे देवाचं. कोणत्या देवाची मूर्ती आपल्याला माहिती नाही नक्की, बट आपण आतमध्ये गेले जाऊन तुम्हाला दाखवणार आहोत की इथे कोणत्या देवाची मूर्ती आहे ते. आणि जर तुम्हाला समजलं की कोणाची मूर्ती आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे बघू शकता तुम्ही, आपण इथे सुंदरशा प्रकारामध्ये त्या काळातील कोरीव का कोरीव कातामध्ये पाहायला मिळणारी ही मूर्ती बघा तुम्ही.
तर त्या खोलीमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला इथं असंच काहीतरी वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर पाहायला मिळते. मी मगाशी म्हटलं होतं तुम्हाला तिथे आपल्याला जे पाहायला मिळाले होते ते खांब असू शकतात. तर हा कदाचित खांबच असू शकतो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा उभा आहे, दगडीचा खांब आहे संपूर्ण. आणि इकडे आल्यानंतर सुद्धा आपल्याला खोल्या पाहायला मिळतात आणि या खोल्या खोल्यांमध्ये सुद्धा आपल्याला काही पाहायला मिळतंय का आपण बघू. इकडे आपल्याला संपूर्णपणे या खोल्यांमध्ये बसायला जागा आहे, तर बसू शकतो आपण आतमध्ये गेल्यानंतर. इकडे सुद्धा तसंच आहे.
एखादं पाणी.
आणि इथे बघू शकता तुम्ही, हे पाण्यासाठी वाट केली आहे या लोकांनी बाहेर जाण्यासाठी पाणी. इकडे सुद्धा खोली आहे आणि इथे सुद्धा बसायसारखंच आहे. तर चला आपण इथून पुढे जाऊया आणि बघूया. तर आपल्याला दोन लेण्या पाहून झाल्यानंतर आपण येतो ते म्हणजे तिसऱ्या लेणीकडे. आणि तिसऱ्या लेणीकडे पाह-, आल्यानंतर आपल्याला खूप काही पाहायला मिळतंय. म्हणजे इथे या लेणीकडे आल्यानंतर आपल्याला खूप काही बघण्यासारखं आहे. तर बघूया आपण इकडे या. इथून वरती आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय पहिलंच दर्शन होते ते म्हणजे पादुकांचं. आता या पादुका नक्की कोणाच्या आहेत या माहिती नाही, बरं आपल्याला इथे एक पादुका पाहायला मिळते, दुसरी पादुका हे तुटल्या कारणामुळे आपल्याला इथे पाहायला मिळत नाही, नष्ट झालं संपूर्णपणे. आणि इथे आल्यानंतर आपल्याला, अं, दरवाजावरती या वेगवेगळ्या कलाकृती पाहायला मिळत आहेत, वेगवेगळे स्ट्रक्चर पाहायला मिळत आहेत. जुन्या काळामध्ये बघू शकता. मध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप, अं, सुंदर असं स्ट्रक्चर पाहायला मिळते. आणि इथे पा-, आल्यानंतर सुद्धा आतमध्ये आपल्याला, अं, अं, कातावरती दगडा, अं, दगडामध्ये काहीतरी सुंदर असं स्ट्रक्चर पाहायला मिळतं. बघूया या लोक. इथे आल्यानंतर सुद्धा आपण, अं, या समोरच कातावरती बघू शकतो. हे बघा, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर पाहायला मिळते. पाहिल्यानंतर आपण पोहोचतो म्हणजे चौथ्या लेणीकडे. आणि चौथ्या लेणीकडे आल्यानंतर आपल्याला वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर पाहायला मिळते.
देवीचे देवीचे ते.
इथे आपल्या देवी किंवा बाप्पा या इथे बाप्पा पाहायला मिळतोय आपल्याला. त्याच्यानंतर आत आल्यानंतर आपल्याला, अं, या लेणीचं आपल्याला खूप वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर पाहायला मिळते. इथे बघू शकता तुम्ही, इथे ही पाण्याची टाकी असू शकते. आणि इथे बघा, हा इथे आपला बाप्पा पाहायला मिळतोय दगडीमध्ये. आणि या खोलीचं तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता. आणि इथून सुद्धा आतमध्ये अजून एक खोली आहे. तर या ठिकाणावरती आल्यानंतर आपल्याला वेगळ्याच प्रकारचं असं कलाकृती पाहायला मिळते. तर इथे हा स्ट्रक्चर तुम्ही देवारासारखा पाहू शकतो. आणि ह्या वरती असल्यानंतर आपला क्वीन किंवा किंग असं म्हणजे क्वीनच्या डोक्यावरती जशा प्रकारचं, अं, मुकुट असतं किंवा काही असतं तशा टाईपचं आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि ही कलाकृती तुम्ही दगडामध्ये बघू शकता. हे बघून खूपच सुंदर वाटते, कारण का त्या काळामध्ये हे कसं कोरलं असावं दगडामध्ये. तर इथे आपण ही बघतोय लेणी, ही सुद्धा पाचवी लेणी आहे, अजून सुद्धा खूप लेणी आहेत इथे.
बरोबर. आतापर्यंत इथे आल्यानंतर आपण लेण्या बघितल्या, पण आपल्याला फारसं काही एवढं असं सुंदर अशा प्रकारचं पाहायला मिळालं नाही. पण या भागामध्ये आल्यानंतर उत्तम अशा प्रकारची कलाकृती पाहायला मिळते ती म्हणजे आपल्याला इथे ही दगड आता पडलेली आहे आणि या दगडावरती तुम्ही बघू शकता आपल्याला संपूर्णपणे मंदिराच्या आकारासारखं काहीतरी पाहायला मिळते. संपूर्णपणे या दगडावरती आल्यानंतर आपल्याला उत्तम अशा प्रकारची कलाकृती पाहायला मिळते, मंदिर पाहायला मिळते, देव आहे आतमध्ये. आणि हे बघू शकता तुम्ही दोन साईडला दोन पाच फणेवाले आपल्याला इथे नाग सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे संपूर्णपणे इथे आल्यानंतर मला ही कलाकृती खूपच आवडली, कारण का दगडामध्ये ही अशी कलाकृती कोरणं म्हणजे कोणी कोरू शकत नाही. सुंदर अशा प्रकारची कलाकृती आहे. चला जाऊया आपण पुढे आणि बघूया अजून आपल्याला काय पाहायला मिळते. तर मंदिरासारखी कलाकृती पाहून झाल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे या कलाकृतीकडे. तर इथे आल्यानंतर आपल्याला असं म्हणजे खांब पाहायला मिळतात आणि खांबांच्या मध्ये असलेला आपल्याला इथे खोली पाहायला मिळते. तर इथे ही खोली आहे आणि या खोलीमध्ये आपल्याला बसण्यासाठी आकार आहे. त्याच्या बाजूला असलेला इथे इथे सुद्धा अजून एक खोली आहे, पण ही खूप सुंदर अशा प्रकारची खोली आहे. आपण तिथे जाऊन बघणार आहोत आपल्याला त्या खोलीमध्ये काय पाहायला मिळते. तर या तुम्ही दाखवतो तुम्हाला. तर इथे आल्यानंतर आपल्या खांबांवरती वेगळ्या प्रकारची कलाकृती पाहायला मिळते. त्याच्यानंतर सुंदर अशा प्रकारची आपल्या कलाकृती पाहायला मिळते ती म्हणजे या खोलीमध्ये. कारण का ज्या वेळेला आपण या खोलीमध्ये येतो त्यावेळेला आपल्याला सुंदरसे खांब आपण म्हणतो जो राजमहल सजवला जातो तशा टाईप मध्ये आपल्याला इथे पाहायला मिळते. इथे बघू शकता तुम्ही दोन खांब. त्याच्यानंतर आल्यानंतर वरती आपल्याला सुंदरशा प्रकारची कलाकृती पाहायला मिळते. मंदिराला जसं घुमट असतं त्या प्रकारे आपल्याला इथे पाहायला मिळते कलाकृती. त्याच्यानंतर वरती सुद्धा इथे देवी देवतांचे चित्र कोरलेले आहे. इथे देवी देवतांचे स्ट्रक्चर सुद्धा इथे दिसतात आपल्याला. आणि त्याच्यानंतर हे खांब आणि या खांबांमधून आत गेल्यानंतर आणि इथे बघता तुम्ही इथे मंदिर बघतो आपण आणि या मंदिरावरती आपल्याला इथे दिसतंय हे देवी देवी किंवा देवतांचे इथे चित्र कोरलेले आहे इथे बघा.
मंदिर आहे.
इथे आपल्याला हे मंदिर आणि हे मंदिर बघा तुम्ही सुंदर अशा प्रकारे सजवलेलं सुद्धा आहे. मंदिरामध्ये आपल्याला हे पिंडीसारखं आहे नाही ना?
पिंडीसारखंच आहे.
पिंडीच्या आकारासारखं आपल्याला हे पाहायला मिळतं इथे. आणि वरती तुम्ही बघू शकता हे बघा स्ट्रक्चर. इथे वटवाघ वाचला कारणामुळे वटवाघाने माझ्यावर अटॅक केला, अटॅक केला वटवाघाने माझ्यावरती, अटॅक केला वटवाघाने माझ्यावरती. वटवाघांचं इथे अस्तित्व असल्या कारणामुळे आपल्याला संपूर्णपणे इथे आतमध्ये पाहायला मिळत नाही. त्याच्यानंतर इकडे बघा असेल तुम्ही पाणी आणि नदी आहे. माझ्यासोबत आज आलेला गौरव आणि पनू हे माझ्यासोबत एनी टाइम असतात. जेव्हा जेव्हा मी बोलतो फिरायला जाऊया त्यावेळेला आपल्या सोबत हे असतात. गौरव मुंबईवर आलाय, आता परत तो मुंबई जाणार आहे. आणि पनू गावालाच आहे माझ्यासोबत सध्या तरी. तुम्ही याला खूप व्हिडिओ मध्ये बघितलं असेल गावाला. ही बघा असेल तुम्ही नदी आणि या नदीमध्ये इथे बोर्ड सुद्धा आहे की मगरींपासून सावध, इथे मगरी सुद्धा असू शकतात.
पण पहिले फोटो.
ओ वाव,
हो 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 कडक.
या आता या लेणीकडे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते तो म्हणजे सुंदरशा प्रकारामध्ये बाप्पा पाहायला मिळतोय. बघूया.
चप्पल काढा.
हे काय पूजा करतात रे?
इथे आल्यानंतर आपल्याला सुंदरशा प्रकारामध्ये कलाकृती पाहायला मिळते दगडामध्ये, ती म्हणजे बाप्पाची.
कॅमेरा धर, चप्पल काढ.
असा बाप्पा की ज्याचा आपण विचार सुद्धा करू नाही करू नाही शकत, जे दगडामध्ये अशा प्रकारे बाप्पा कोरला जाऊ शकतो. एकदम अशा सुंदरशा प्रकारामध्ये बाप्पा कोरले गेलेला इथे. बघा, चला आपण दर्शन घेऊया बाप्पाचं. दर्शन घेऊया. तर आज आपण आलो इथे सुद्धा खूप येण्याची इच्छा होती. पनू सुद्धा बोलत होता, गौरव सुद्धा बोलत होता की आपण कुठेतरी फिरायला जाऊया. पण फायनली आज आम्ही या असं ठिकाण निवडलं की आपण जाऊयाच की पन्हाळे काजी लेणी, जे आम्ही सुद्धा आजपर्यंत कधी पाहिली नव्हती आमच्या जवळ असून सुद्धा. जवळ म्हणजे नव्वद किलोमीटर दूर आहे दूर आहे आमच्या गावापासून. तर त्या लेणीला आम्ही आज भेट देण्यासाठी फायनली आलो. आणि कदाचित इथे आल्यानंतर असं वाटायला लागलंय की इथे कदाचित लेण्या संपल्या असू शकतात, असं माझा तरी अंदाज आहे. कारण का पुढे गेल्यानंतर आपल्याला इकडे
सिंगल रस्ता.
जंगल जंगल टाईप,
म्हणजे असा रस्ता पाहायला मिळत नाही. जशा प्रकारचा रस्ता आतापर्यंत आपण आलो तशा प्रकारचा रस्ता पुढे पाहायला मिळत नाही.
पुढे जंगल टाईप दिसतो,
इथे पायवाट दिसते आणि जंगल पाहायला मिळते. पुढे कातळ असेल किंवा नसेल ते आपल्याला पाहायला मिळत नाही. पण इथे लेणी आपण म्हणू शकतो की इथे दी एंड होऊ शकतो. हे बघा इकडे या खोलीमध्ये आल्यानंतर आपल्याला वेगळ्या प्रकारची एक कलाकृती पाहायला मिळते. ती म्हणजे हे बघू शकतो आपण की हा जो पॅसेज आहे तो कदाचित तुम्ही बघू शकता टांगताच आहे, याला खाली कसलाच आधार नाही, बस खाली दोन पॉइंट वरती तो लटक लटकलेला आहे.
आजच्या टाईप.
आणि इथे आतमध्ये आल्यानंतर वेगळ्या प्रकारचा आपण इथे सुद्धा वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर पाहायला मिळते. हे बघू शकता तुम्ही, हे संपूर्णपणे काम कशा प्रकारे केलेले दिसते. बाहेर गेल्यानंतर बघूया आपण, आपल्याला पिंडी सुद्धा बाहेर गेल्यानंतर पाहायला मिळते. आणि
तुटलंय का नाही खालचं? खालचं वाटतं तुटलंय. इथं बघ.
कदाचित इथे बघू शकता हा पॅसेज आपल्याला इथे दिसतोय संपूर्णपणे जॉईंट, आणि त्याच्यानंतर इथे काही दिसत नाही.
नाही तुटलं.
हे तुटलं असावं किंवा हे असंच असावं याची कल्पना अजूनपर्यंत अजूनपर्यंत तरी सुद्धा मला नाहीये. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर बाहेर आल्यानंतर आपण नंदी बघतोय आणि नंदीची आपल्याला इथे आपल्याला नंदीची मान पाहायला मिळत नाही. तर तब्बल असं बघायला गेलो तर या नंदीचं म्हणजे रा- नंदीचं रहस्य असं आहे की मुघलांनी मुघलांनी ज्या ज्या किल्ल्यांवरती गेले किंवा ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणचं नंदीची मान उडवली, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्याबद्दल एक प्रकारचा राग निर्माण व्हावा, एक प्रकारचा म्हणजे त्यांच्याबद्दल क्रोध निर्माण व्हावा, त्या त्यासाठी मुघलांनी या नंदीची मान उडवले. आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे आल्यानंतर आपल्याला हे सुद्धा आपल्याला खोली पाहायला मिळते. आणि या साईडला आल्यानंतर आपल्याला पिंडीचा आकार पाहायला मिळतोय, तो म्हणजे बघा इथे बघू शकता इथे महादेवाच्या पिंडीचं आपल्याला इथे सुंदर अशा दगडामध्ये कोरीवकाम कोरीवकाम पाहायला मिळतोय. आणि इथे खांब्याचा सुद्धा अवशेष पाहायला मिळतोय आपल्याला.
चला कट कर चालेल.
तर मित्रांनो पन्हाळे काजी लेणी पाहायला आल्यानंतर आपण तर लेणी तर पाहिले होत आणि लेणी लेण्या पाहिल्यानंतर आपल्या लेण्यांमध्ये खूप काही पाहायला मिळालंय. आणि इथे बघू शकता गौरव हा पनू. गौरव तू पनू कसं वाटलं तुम्हाला आज?
हाय,
म्हणजे भारी वाटलं ना?
खूप छान मस्त वाटलं.
खूप भारी वाटलं आम्हाला सुद्धा. आणि चला लेण्या पाहिल्यानंतर बघूया आपण आता नवीन ब्लॉगमध्ये भेटूया डायरेक्ट. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय.
Bye bye.
जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय.
पनूची ऍक्टिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.